राज्यात एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यात अनेक मुद्दे काढत विधानभवनात व परिसरात सत्ताधाऱ्यांना विरोधक घेरत आहेत. तर दुसरीकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. ठाकरे गटाला दिवसेंदिवस गळती लागताना दिसत आहे. नाशिक येथे नुकताच ठाकरे गटातून सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्यानंतर ठाकरे गटातून शिंदेच्या सेनेत विलास शिंदे यांनी पक्षप्रवेश केला. त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल व महानगर प्रमुख Mama Rajwade यांनी गुरुवारी दिनांक तीन जुलै रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार होते. मात्र दोघांच्या पक्षप्रवेशावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक्स पोस्ट करून भाजपवर टीकास्त्र सोडलं होतं. त्यामुळे काल Mama Rajwade आणि सुनील बागुल यांचा भाजप प्रवेश काल झाला नाही. आता Mama Rajwade आणि सुनील बागुल यांचा पक्षप्रवेश नेमका का लांबणीवर पडला, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून Mama Rajwade आणि सुनील बागुल यांचा पक्षप्रवेश होणार होता, परंतु दोघांवर मारहाणीसह इतर गंभीर गुन्हे दाखल झाल्याने दोन्ही नेते अडचणीत आले आहेत. त्यामुळे ते भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचे बोलले जात होते. दोघांवर गुन्हे दाखल झाल्यानंतर दोन्ही नेते फरार झाले. तर फरार असलेले राजवाडे आणि बागुल हे काल भाजपमध्ये प्रवेश करणार होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपामुळे हा पक्षप्रवेश लांबल्याची चर्चा आहे. कारण पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्याने समाजात चुकीचा मेसेज जाण्याची शक्यता असल्याने हा पक्षप्रवेश लांबविण्यात आल्याचे समजते. आता सुनील बागुल आणि Mama Rajwade यांचा जामीन झाल्यानंतरच भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला जाणार आहे. दोन दिवसापूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेने Mama Rajwade आणि सुनील बागुल यांच्यावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासाठी पोलीस आयुक्तांची भेट घेतली होती. मात्र दोन्ही नेते भाजपमध्ये जाण्याची चर्चा रंगताच शिवसेना ठाकरे गटातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. आता भाजपने देखील दोघांचे पक्षप्रवेश थांबवल्याने या दोन्ही नेत्यांना आता ना घर का ना घाट का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. खासदार संजय राऊत यांनी एक्सवर पोस्ट करीत भारतीय जमवाजमवी पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवर आधी खोटे गुन्हे दाखवत आले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळेजण फरार देखील झाले. मात्र यावर क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार म्हणजेच भाजपसाठी गुन्हेगार असलेले आज भाजपात पक्षप्रवेश करत आहेत. जमवाजमव पार्टीने महाराष्ट्राची लावली आहे सत्ता, पैसा, दहशत, दुसरे काही नाही.
असे ट्विट संजय राऊत यांनी केले होते. दरम्यान खासदार संजय राऊत यांनी एक्स पोस्ट करून पक्षविरोधी कारवाई केल्याने उपनेते सुनील बागुल यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. Uddhav Thackeray यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आल्याचे त्यांनी म्हटले. त्यामुळे Mama Rajwade यांची महानगर पदावरून हकालपट्टी करून Uddhav Thackeray यांच्या आदेशाने प्रथमेश गीते यांची नाशिक महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती संजय राऊत यांनी एक्सवर पोस्ट करून दिली. आता ठाकरे गटाने केलेली हकालपट्टी आणि भाजपने लांबणीवर केलेला पक्षप्रवेश, मधल्यामध्ये अडकलेले सुनील बागुल आणि Mama Rajwade यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.